अक्षरशः वाटते छत्रपती संभाजी महाराजांना बघतोय आपण.
एवढं सुंदर आहे. विकी कौशलची ॲक्टिंग एवढी छान आहे, म्हणजे मोस्टली त्याची ॲक्टिंग ही डोळ्यातूनच आहे.
इतका सुंदर आहे, डोळ्यातून पाणी आले, अश्रू आले.
एक नंबर, अंगावर काटा आला बघून.
हिस्ट्री आत्ताच्या काळातल्या लोकांना कळेल अशी खूप चांगली दर्शवली आहे त्यांनी.
महाराजांचं फुल खरंच महाराज म्हणजे.
Thank you.
Picture बघून खरंच आम्हाला छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास कळाला. पिक्चर झाल्यावर अजून पण अंगावर काटा आणि अंग थरथर आले, बोलता पण येत नाही असं, म्हणजे डोळ्यातून पाणी आलं.
बोला छत्रपती संभाजी महाराज की.
चित्रपट खूप छान आहे, खूप मस्त आहे. विकी कौशलने खूप छान ॲक्टिंग केलेली आहे आणि लिटरली खूप रडवलं, म्हणजे त्यांच्यावरती इतका अन्याय लास्ट एंडिंगला दाखवलं, खूप महाभयानक होतं.
प्रत्येक मराठ्यांना असंच वाघासारखं राहावं.
हिंदी पिक्चरमध्ये सगळ्यात जास्त हा सुपर डुपर हिट पिक्चर आहे.
मला तर सांगता येत नाही, मला त्यांचं जे झालेलं बघून मला खरंच आत्ताही वाटते की त्यांनी एवढं आपल्या मराठीसारखं केलं, खूप अभिमान आहे त्याचा. मला मराठी असल्याचा पण खूप अभिमान आहे. आत्ताच्या पिढीमध्ये मुलांनी जरा तरी म्हणजे मराठी असल्याचं जर दाखवलं तर आपला महाराष्ट्र, आपला पूर्ण देश अजून पुढे जाईल.
नमस्कार, आपण पाहताय Kolhapur TV. आज आपण आलेलो आहोत कोल्हापुरातील एका चित्रपटगृहामध्ये. बहुचर्चित असा छावा हा चित्रपट आज प्रदर्शित होतोय. पाहूयात त्याच्या बोलक्या प्रतिक्रिया. कसा वाटला पिक्चर?
खूप मस्त आहे, एक नंबर.
काय सांगाल विशेष काय?
बॅकग्राऊंड म्युझिक AR Rahman यांचं टॉप क्लास BGM आहे, टॉप क्लास, म्हणजे लिटरली गुजबम्स येतात बॉडीवरती.
विकी कौशलला आपण महाराजांच्या भूमिकेमध्ये बघतो.
खूप भारी, म्हणजे विकी कौशल आणि खूप भारी काम केले त्यांनी, म्हणजे अक्षरशः वाटते छत्रपती संभाजी महाराजांना बघतोय आपण, खूप भारी.
बहुचर्चित असा छावा हा चित्रपट आज प्रदर्शित झालेला आहे. काय सांगाल चित्रपटाबद्दल?
चित्रपट एक नंबर आहे. म्युझिक, परत ॲक्शन सीन वगैरे एक नंबर आहेत. विकी कौशलची ॲक्टिंग पण मस्त झाली आहे त्याची. येसोबाईंच्या बाबतीत रश्मिका मंदान्ना जी ॲक्टिंग केली आहे त्या बाबतीत थोडंसं 19-20 आहे, पण चांगली आहे ॲक्टिंग.
ओव्हरऑल चित्रपट जर बघितला तर तुम्हाला काय वाटतं, चित्रपट गाजेल?
एक नंबर गाजल, एक नंबर फिल्म झालं आहे. म्हणजे एक नंबर, म्हणजे एक प्रत्येक सीनला असे गोसबम गोसबम येतात, त्यामुळे चांगली वाटते फिल्म आणि गाजणार एक नंबर 100%.
So hello, my name is Kalyani.
पिक्चर ओव्हरऑल म्हणजे आता जोपर्यंत इंटरवलपर्यंत बघितला आहे, एवढं सुंदर आहे. विकी कौशलची ॲक्टिंग एवढी छान आहे, म्हणजे मोस्टली त्याची ॲक्टिंग ही डोळ्यातूनच आहे. म्हणजे सगळे इमोशन्स जे काय त्यानं वे कॅरी थ्रू केलेत ते सगळे डोळ्यातून केलेत. सो सुपर्ब मूवी, सिनेमॅटोग्राफी पण एक्सलंट आहे. Thank you so much.
Starting तर खूपच अमेझिंग होती.
स्टार कास्टिंग कसं वाटलं?
छान वाटलं.
महाराणी येसुबाईच्या भूमिकेमध्ये तुम्ही रश्मिका मंदानाला बघताय, विकी कौशल आहे.
Vicky Kaushal is my favourite hero, त्यामुळे मी त्यासाठी आले आणि शिवाजी महाराजांना म्हणजे संभाजी महाराजांना बघण्यासाठी म्हणजे ऑलरेडीच एक्सायटेड होते मी, त्यामुळे मी आले.
चित्रपटाचं म्युझिक कसं आहे?
छान आहे, छान केले म्युझिक.
छावा कसं वाटलं?
छावा अप्रतिम आहे सर, स्वराज्याच्या मातीतला आहे, इतका सुंदर आहे, डोळ्यातून पाणी आले, अश्रू आले. महाराजांचा पिक्चर इतका सुंदर हिंदी चित्रपटसृष्टीत एकच खंत आहे, मराठी जशी हृदयाला भिनते तसं हिंदी शब्द भिनत नाहीत, पण डोळ्यातून नक्कीच अश्रू आले महाराजांच्या हालाने. हे बघ.
धन्यवाद.
एक नंबर, अंगावर काटा आला बघून.
छावा बघायला आलेला आहात, अगदी पेहरावामध्ये आलाय तुम्ही आज, कसा वाटला छावा?
एक नंबर वाटला, दुःख झालं शेवटी, पण पिक्चर एक नंबर होता.
इन्स्पिरेशन म्हणाल तर डॉक्युमेंटरी असं नाही, मूवीच्या तऱ्हेने खूप छान होता मूवी आणि हिस्ट्री आत्ताच्या काळातल्या लोकांना कळेल अशी खूप चांगली दर्शवली आहे त्यांनी.
कसा वाटला चित्रपट?
खूप मस्त आहे.
एक नंबर आहे. महाराजांचं फुल खरंच महाराज म्हणजे
Thank you.
मनपूर्वक एकदम मस्त वाटला पिक्चर, चित्रपट एकदम भारी होता, एक नंबर.
कोणाची ऍक्टिंग जास्त चांगली वाटली?
विकी कौशल, विकी कौशल एक नंबर, एक नंबर, खतरनाक.
शेवटचा सीन त्यामध्ये पण अक्षरशः की रडू येते एवढा
डोळ्यामध्ये तुमच्या पाणी मी बघतोय आता चित्रपट बघितल्यानंतर.
तर आता पण शेवटला जे आलेले बघायला ते पण एवढे हे न बघत होते, त्यांचं बघून आम्हाला कसं वाटतं.
छत्रपती संभाजी महाराजांचं थोडं आपल्याला दुर्मिळ दाखवलेत, त्यामध्ये आम्हाला ते बघून खूप वाईट वाटतंय.
पिक्चर बघून खरंच आम्हाला छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास कळाला. पिक्चर झाल्यावर अजून पण अंगावर काटा आणि अंग थरथर आले, बोलता पण येत नाही असं, म्हणजे डोळ्यातून पाणी आलं पिक्चर बघताना. बाकी छत्रपती शिवाजी महाराजांचा छावा जो होता त्याच्यामुळे आपल्या स्वराज्य जे घडलं ते खरंच खूप भगवं वादळ होतं म्हणण्यासाठी चालेल.
बोला छत्रपती संभाजी महाराज की.
चित्रपट खूप छान आहे, खूप मस्त आहे. विकी कौशलने खूप छान ॲक्टिंग केलेली आहे आणि लिटरली खूप रडवलं, म्हणजे त्यांच्यावरती इतका अन्याय लास्ट एंडिंगला दाखवलं, खूप महाभयानक होतं ते सर्व.
अभिनेता म्हणून विकी कौशल आहे, पण येसुबाईंच्या भूमिकेमध्ये आपण रश्मिका मंदानाला या चित्रपटामध्ये पाहतोय, कशी वाटली ऍक्टिंग?
खूप मस्त, खूप छान केलेले आहे त्यांनी, खूप छान.
काय सांगाल?
Nothing, excellent movie, that's it. आणखीन काही नाही त्याच्या पुढे आणि शब्द नाही.
प्रत्येक मराठ्यांना असंच वाघासारखं राहावं.
जबरदस्त पिक्चर आहे. सिनेमॅटोग्राफी, विक्की कौशल आणि एकूण डायरेक्शन आहे ते एकदम जबरदस्त आहे. मला वाटते मराठी हिंदी पिक्चरमध्ये सगळ्यात जास्त हा सुपर डुपर हिट पिक्चर आहे.
पिक्चरबद्दल बोलावं तेवढं कमीच आहे. आपण छत्रपती शिवाजी महाराजांना, संभाजी महाराजांना विसरलो आहे. या पिक्चरमधून आपल्या अंगावरती क्षणाक्षणाला एक विशिष्ट प्रकारचे एक अभिमान अंगावरती काटा मारणाऱ्यासारखा दाखवला आहे. एक अभिमान आहे मराठा असल्याचा आणि सर्वांनी पाहावा, आपण मराठी आहे काय आहे, आपला इतिहास सर्वांना समजला जातो. छान.
विकी कौशलला बघितलं तुम्ही महाराजांच्या भूमिकेमध्ये, काय सांगाल?
विकी कौशलने आपलं सर्वस्व 100% देऊन छत्रपती संभाजी महाराजांना जिवंत ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
खूप छान आहे आणि मेन म्हणजे आज 14 फेब्रुवारी व्हॅलेंटाईन डे असून सुद्धा बरेच युवा युवती या पिक्चरला म्हणजे बघायला इंटरेस्ट दाखवला. यातूनच छत्रपती संभाजी महाराजांचं प्रेम आजही लोकांच्या मध्ये आहे हे बघून बरं वाटतं.
महाराणी येसुबाईंच्या भूमिकेमध्ये रश्मिका मंदानाला तुम्ही बघितलं, काय सांगाल?
खूप छान भूमिका केली त्यांनी पण, म्हणजे मला तर सांगता येत नाही, मला त्यांचं जे झालेलं बघून मला खरंच आत्ताही वाटतंय की त्यांनी एवढं आपल्या मराठीसारखं केलं. खूप अभिमान आहे त्याचा मला. मराठी असल्याचा पण खूप अभिमान आहे. आत्ताच्या पिढीमध्ये मुलांनी जरा तरी म्हणजे मराठी असल्याचं जर दाखवलं तर आपला महाराष्ट्र, आपला पूर्ण देश अजून पुढे जाईल. खरंच मला आत्ता खरंच त्यांच्याबद्दल हे वाटते की मी त्यासाठी मुलगीच्या सुट्टी घेऊन मुलाला मी आज पिक्चर दाखवण्यासाठी खास इथं आणलं आहे. माझा मुलगा दुसरा 10वीला आहे, त्याच्यासाठी म्हटलं असू दे, उद्या त्याचा एक्झाम आहे त्यासाठी म्हटलं त्याला राहू दे, पण लहान मुलग्याला मी खास पिक्चर दाखवण्यासाठी आज इथं आणलं. खूप चांगला वाटलं पिक्चर.
तर आत्ताच आपण पाहिल्या आज प्रदर्शित झालेल्या Chava चित्रपटाबद्दलच्या लोकांनी व्यक्त केलेल्या भावना. अशाच विविध विषयांवरती माहिती घेण्यासाठी पाहत रहा Kolhapur TV. कॅमेरामॅन तुषार बोधेसह मी निवेदक अजिंक्य पंडित.